हा काप काप काप. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Snegal, happy birthday to you. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा, हा बैल तुम्ही ओळखत असाल, हा सुशील मिसळे पेडगावकरांचा स्नेगल आहे. आणि या स्नेगलची माझ्या चॅनेलला सुरुवात झाली, पहिली मुलाखत या स्नेगलची आहे आणि ह्याच्या मुलाखतीपासूनच महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलला सुरुवात झालेली. तर आज त्याचा वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं या ठिकाणी आलेलो, केक वगैरे कापलेला आहे. तर आता सुशील मिसळे आणि त्यांच्या पत्नी आहेत सोबत, तर जरा दोन शब्द त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण स्नेगलबद्दल. नमस्कार.
नमस्कार.
कितवा वाढदिवस कितवा आहे स्नेगलचा?
तिसरा.
तिसरा.
हो, तिसरा.
तीन वर्ष झाली.
तीन वर्ष झाली.
प्रत्येक वर्षी तुम्ही वाढदिवस साजरा करता.
हो, प्रत्येक वर्षी साजरा करतो.
आज कसं वाटतं जरा वाढदिवस साजरा करताना?
भरपूर आनंद आहे. म्हणजे एक आपल्या मुलाप्रमाणेच आहे तो, मुलगाच आहे आमचा.
बरोबर आहे, कारण काय होतं, आपण मुलांचा घरच्या मुलांचा वाढदिवस वगैरे साजरा करत असतो, परंतु बैलाचा वाढदिवस आणि मित्रमंडळी एक प्रेम असतं, आपुलकी असते.
हो.
आज ते वाढदिवसाच्या निमित्तानं सगळे उपस्थित आहेत, कसं वाटलं आज तुम्हाला?
हो, एकत एकत्र येणं हेच महत्त्वाचं आहे ना. काहीतरी म्हणजे बोलतात ना, फंक्शन असावं, काय असावं.
बरोबर,
मग त्या बैला निमित्ताने सगळे मित्र प्रेम बैलप्रेमी आहेत सगळे स्नेगलचे आणि माझे मित्र सगळेच असे सगळे सगळे प्रत्येक मैदानात जेवढे आहेत तेवढे.
स्नेगलवर सोबत असतात प्रत्येक मैदानात, हे महत्वाचं असतं. आणि काय होतं, प्रेम आपुलकी बैलगाडीनंच येते, एवढ्या ओळखी होतात ते बैलगाडीमुळे होत आहेत.
हो, बरोबर.
आज महाराष्ट्रात चर्चा होते.
त्या आम्हाला बैलामुळेच ओळख ओळख आहे.
पहिल्यापासून तुमचा काजल पळत होता त्यावेळेस बैलांनी महाराष्ट्र गाजवला.
पहिल्यापासून काजल, निशान.
काजलनं तर प्रत्येक गावात काजलचं नाव अजूनही निघतं, फायनल पण घेतलेले आहेत.
हो, काजलचं नाव नाव निघतं ते खरी. हो,
वहिनी तुम्ही काय सांगाल आज वाढदिवसानिमित्तानं, काय सांगाल?
अं, स्नेगलबद्दल सांगायचं म्हणजे स्नेगल माझा मुलगाच आहे.
जोरात.
आणि दुसरी गोष्ट, मी कल्पना केली नव्हती जेव्हा स्नेगल आणला होता तेव्हा की एवढी माणसं येतील, एवढी माणसं बघायला भेटतील, स्नेगलमुळे काही बैलांच्या ओळखी होतील. त्यामुळे एक स्वप्न बघितलं होतं आणि आज ते स्वप्न पूर्ण होतं आहे, त्यामुळे खूप समाधान आहे.
नक्कीच. आणि एक वाढदिवसाच्या निमित्तानं विनाकारण एवढी मित्रमंडळी मित्र परिवार येतो, एक आपुलकी वाटते.
हां, जवळची माणसं भेटतात, जीव लावणारी माणसं भेटतात एकदम.
नक्कीच
आमची सगळी स्नेगल फॅमिली आज जे आहेत आमच्यापेक्षा स्नेगलला ते जपतात असं आहे. आम्ही दोघं असू किंवा नसू, आम्हाला कुठे जरी बाहेर जायचं झालं तर आम्ही त्यांच्या जीवावरती स्नेगलला सोडून जातो.
नक्कीच,
म्हणजे अशी आमची चार चार पाच जण आहेत, संभाभाऊजी म्हणा, सदा इनामदार म्हणा, परत अं, लक्ष्मण पाटोळे, आशिष बोटे, खास स्नेगलचा खास फॅन आहे आशिष बोटे,
आशिष मोठे, गणेश शिर्के,
कंटिन्यू सोबत असतो.
एकदम गणेश शिर्के म्हणा.
हा,
म्हणजे आमचे आम्ही त्यांच्यावरती जास्त अ, विश्वास घेतो, आमचा ट्रस्ट त्यांच्यावरती जास्त आहे की बाबा आम्ही असो किंवा नसो पण आमचा बैल सुखरूप आमच्यासमोर परत घरी येणार हे आम्हाला अ, हे असतं, गॅरंटी असते.
विश्वास आहे. बरोबर बरोबर, गॅरंटी. नक्कीच
बैलाच्या पैऱ्यापासनं ते हे लोक इतके झटतात, त्यांची कामं सोडून म्हणा, सगळं हातातली कामं मागे टाकून ते बैलाबरोबर ज्या दिवशी बैल अड्ड्याला जातो, बाकीचेही झटतात, असं नाहीये की बाकीचे.
तेही झटतात आणि बाकीचे पण मित्र प्रेम. तुम्ही म्हणा, तुम्ही सुद्धा किती वेळा झटला.
असतोच की आम्ही आता आपला आहे म्हणल्यावर जटायला लागणार आहे.
हा मग हा ना.
<laughs> नक्कीच. मित्रांनो, काजल ज्यावेळेस पळत होता मिसळ्यांचा त्यावेळेस बसणं मिसळ्यांचे सहकारी मित्र आहेत संभाजी पाटोळे, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ. काय सांगाल, काजलचा काळ वेगळा होता जरा बंदीच्या अगोदर, आता स्नेगल सोबत असता, कसं वाटतंय आज वाढदिवस आहे?
त्याच्यापेक्षा काजल चांगला.
बर,
माणूस केलं म्हणलं तरी ते एक नंबर.
माणसं ओळखायला ह्याच्यातून त्याच्यात काय फरक जाणवतो तरी?
हां, लय जमीन आसमानचा फरक आहे.
मारतो का, स्वभाव कसा आहे ह्याचा? एक एकंदर हा,
ह्याचा बी स्वभाव चांगला आहे की फक्त कसं आहे, त्याला लय म्हणजे हे करून चालत.
दुसपूस चालत नाही, काय असेल ते प्रेमानं शांततेत तापवातापी केली तर नक्कीच कोणी असू दे.
हां, शांत स्वभावाचा. हां, मारणार. हो, कोणी बी असू दे.
मित्रांनो, माझ्या गोरसाळ्यात काम केलं असतं मी, तिथनं मी त्याच्यापासून आता बघा अंतर किती आहे. मी पहिलंच म्हणलं त्याला धरून ठेवा, कारण त्याचा स्वभाव मला चांगला माहिती आहे. असं काय मार्का नाही तो. आता त्यांच्या मिसेस स्वतः वैयक्तिक एकटे असतात, सोडतात वगैरे, त्याला बांधतात, तसा रागीट नाही.
नाही नाही, घरी एका कासऱ्यावर असतो तो.
फक्त कोणी मारलं की तो माणूस डोळ्यात. आता आमचे मित्र आहेत सदा इनामदार महेश पाटोळे, अजिबात नाही, एकदा तडाव तडाखा टाकलेला आहे, तो माणूस दिसला का नाही ती सदा इनामदारांना नुसत्या नामाटी ओळखतो, त्यामुळे ती जवळ यायला सुद्धा घाबरतात. म्हणजे एक बैलाचं वैशिष्ट्य असतं आणि त्याला मारहाण चालत नाही महत्वाची. त्याला मारलेलं म्हटलं का नाही त्यावर डोळा ठेवतो तो, एवढंच त्याचा स्वभाव आहे. ह्याच्या व्यतिरिक्त त्याचा स्वभाव नाही तर असं एका कसऱ्या म्हटलं तरी मागे येतो, शहाणपण आहे नक्कीच.
माणसासारखं शहाणपण आहे त्याच्यामध्ये.
तर मित्रांनो व्हिडिओ यासाठी बनवला.
घरी घरी जरी मी नसलो आणि ती एकटी घरात असली, ती एकटं एका जागा बैल असतो आणि तिच्यापाशी ती एकटं बसते.
हा बोला की. हा
परत कोणी माणूस येऊ शकत नाही तिच्याजवळ की तिला काय करू शकतो. एकटा फिरत असतो बैल, जवळ येऊन देत नाही कोणाला.
बरोबर. आणि महत्वाचा त्यांचा विश्वास आहे बैलावर, तेवढा तेवढं ठाम पाहिजे
हा विश्वास आहे. आणि त्याचाही विश्वास आहे, जवळ माणूस नवीन माणूस नाही पाहिजे घरात, असा
अजिबात.
कोणी परक माणूस आलं की कुत्री लवकर भुकणार नाही, पण त्याच्या डरकण्यावरती समजतं की कोणतरी परक माणूस नक्कीच आलेलं आहे.
त्या
नक्की झाले
हो, आम्ही दोघं जरी घरात असलो, पहिलं त्याच्या रिॲक्शनवरून समजतं की आपल्या दारात कोणतरी आलेलं आहे.
सावध करतो तो
नक्कीच. म्हणजे एवढं एक त्याला आपुलकी जाण आहे, म्हणजे
ना.
आणि त्याला सगळं ज्ञान आहे.
माणसापेक्षा ज्ञान आहे त्याला, मोठं ज्ञान.
सर मागे सर, पाय उचल, स्नेगल असं नाही, स्नेगल तसं. म्हणजे जसं आम्ही लहान मुलाशी बोल जसं आपण बोलतो
हो हो करत येतो.
आपण बोलतो बरोबर.
अगदी आम्ही त्याच्यावर त्याच्याशी तसं कम्युनिकेशन करतो. मग त्यामुळे आम्हाला काय वाटत नाही तो मारू किंवा नाही, आमचे पैसे वसूल आहेत.
नक्की नक्कीच. कारण एवढं मुक्या जनावराला जर कळत असेल, माणसापेक्षा जास्त मुक्या जनावराला कळतं असं म्हणलं जातं आणि ते सत्य आहे प्रत्येक घरात नाही.
हम्म.
कारण बैलाला जीव लावला तर बैल म्हणजे आपल्या मालकाला साथ सोडत नाही कधी, जीव लावतो नक्कीच.
हो, जीव जीव लावतोच ना जीव. हम्म.
आणि आता बाहेरचा राहिला विषय, बाहेरचा म्हणजे आमची आम्ही येणार आपला आहे म्हणून येतोच, पण शेवटी कसं आहे त्याचा स्वभाव वैशिष्ट्य आहे.
हम्म.
आता आमच्याकडून कुठं चुकून त्याला कधी काठी पडली असली किंवा काय तापवलं असलं तर त्या डोळ्यात तेवढा राग राहणार आहे.
राग राग कुठलाही आहे, कोणी असो.
आता आपल्याला एखाद्यानं मारलं तर आपल्याला एखाद्यानं मारलं तर आपल्या मनात राग राहतो, तसा त्याच्या असणार आहे थोडाफार राग. पण बैल चांगला पळतो मित्रांनो, आणि त्यानं म्हणजे आदतपासून त्यानं त्याचा काळ गाजवला आणि आत्ता सुद्धा गाजवतो.
आता बी गाजवतोय.
आणि आता तर फुल स्पीड पळायला लागलेला आहे.
हम्म.
त्याची मागची दोन तीन मैदान मी बघितली चांगली फुल स्पीड ना, हातात धरून नाही, खालून तोंडाच्या निकालापर्यंत त्याचा कासरा हातात ड्रायव्हरचा असतो, एवढा स्पीडमध्ये पळतोय.
हातात धरून
तर दोन्ही खांदे आहे.
दोन्ही खांदी कसा बी हाणायचा.
आणि माझी एक विनंती राहील की एक बैलगाडी मालक म्हणून नाही, मी एक युट्यूबर एक समालोचक म्हणून की अशा बैलांना पैरे व्हावेत आणि बैल उजेडात राहावेत ही अपेक्षा करतो. आणि आज स्नेगलचा वाढदिवस आहे तर त्याला पण शुभेच्छा आणि तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.
बाळूमामांच्या नावानं
चांगलं.
चांगलं आलं.
चांगलं.